नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्वपित्री अमावस्या असून शास्त्रात याला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणले आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने केलेले उपाय शुभफळ देतात. या काही गोष्टी केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. चला तर मग आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करावेत. मित्रो, नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवावे. नंतर रात्री सात वेळा दृष्ट काढावी. यानंतर लिंबूचे चार समान भाग करा आणि चौकात जाऊन चारही दिशांना एक एक फोड फेकून द्या. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल. मित्रो, सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. तुम्ही कापसाची वात बनवल्यावर त्यास कुंकूने लाल रंग देऊ शकता. तसेच दिव्यात थोडे केशर आणि काळे तीळ टाका. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मित्रो, सर्वपित्री अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात पाच लाल रंगाची फुले आणि पाच दिवे वाहावेत. पण हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही असे वागावे. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबाची सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता असते. मित्रो, सर्वपित्री अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला द्या. जर कुत्र्याने त्याच वेळी चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसेच या दिवशी मद्यपान करू नये, मांसाहार करू नये आणि खोटेही बोलू नये, अनैतिक कृत्यही करू नये, कारण असे केल्याने पित्र आपले नाराज होतात अशी मान्यता आहे. मित्रो, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि ध्यान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. यानंतर पांढऱ्या फुलांसह ते वाहत्या पाण्यात वाहून द्यावे. असे केल्याने कालसर्प दोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. मित्रो, पितृपक्षातील अमावस्येला पितरांसाठी बाबळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, दोन लवंगा, बत्ताशा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह जीवनातील सर्व समस्यांपासून समाधान मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील दूर राहतील. मित्रो, पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्धविधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्या.
या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही प्राप्त होतील. तर मित्रो, ही होती पितरांचा आशीर्वाद मिळून नकारत्मकता दूर करण्यासाठी सर्वपित्री अमावस्येला कोणते खास उपाय आहेत याविषयीची ही विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.